SINDHU सिंधू.
या दोन्ही राक्षसांनी माझ्या दुपारच्या झोपेचा सत्यानाश केला. आता पुन्हा नव्यानं कामाला लागायला हवं. आशीर्वाद असू दे रे नारायणा.
गुरुजी, जरा आमचा हात बघून आमचंही भविष्य सांगा. नाही म्हणजे तुमच्या कौशल्यामुळे आमच्या सगळ्यांचंही भाग्य फळफळेल.
परत आला का तुम्ही दोघे? तुमच्या दोघांकडून काही झालं नाही म्हणून मुलांची फौज घेऊन आलायत की काय पुन्हा? काही सिद्ध करू शकणार नाही आहात तुम्ही. निघा इथून.
लेले, ही मुलंच आता आम्हाला तुझ्या विरुद्धचे पुरावे दाखवणार आहेत. सिंधू, दाखव बरं यांनी कुठे कुठे काय काय लपवलंय ते.
काका, तिथे ठेवलंय सगळं. हो, आम्ही स्वतः बघितलंय.
ए पोरी, काही नाहीये तिथे.
ए, बस, काही नाहीये ना मग ततपप का होतीये?
पत्रिका
काय हो हे खोटे आहेत ना या?
आणि हे एवढे दागिने. स्वतःला गरीब कफल्लक म्हणतोस ना, मग एवढे दागिने कुठून आले? की जोड धंदा चालू केलायस सराफी कामाचा?
चला आता बाहेर.
बाहेर कशाला?
एवढा पराक्रम गाजवून ठेवलायत ना, त्याचा यथोचित सत्कार नको का व्हायला? अहो वरात काढायची आहे तुमची.
आणि आम्हाला कोणी विचारत नाही असं म्हणालात ना, त्या न विचारणाऱ्या शंभर माणसांना घेऊन आलोय आम्ही. त्यांना तुमची आस्थेनं विचारपूस करायची आहे.
अहो किती माणसं गोळा केली ती?
गुरुजी, अहो एकदा बाहेर आलात ना की कळेल किती माणसं जमलीत तुमच्या सत्काराला ते.
मुलांनो, तुम्ही चला आता. या लेले गुरुजींचा निकाल आता पुणेकरच लावतील. गुरुजी, तुम्हाला बाहेर यायचं नाहीये ना, मग ते आत येतील. चला रे.
सिंधू, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस. तुझं काही भलं होणार नाही हा शाप आहे माझा तुला. तुझ्या त्रिपाद दोषाची अजून शांती झालेली नाही, त्याचे घोर परिणाम भोगशील तू सिंधू.
Parvati Nandana, अरे वाचव रे या नराधमापासून मला.
चांगली खोड मोडली हा त्या लेल्याची. पण दामोदर पंत इतकं ठेचलं गेल्यानंतर सुद्धा फणा काढतच होता तो शेवटपर्यंत.
नाहीतर काय हो. आणि आपली सिंधू आपल्या मदतीला आली पुन्हा. खूप हुशार आहेस हा सिंधू तू.
हो आहेच ती हुशार, आणि तिची हुशारी जरा जास्तच वाढत चालली आजकाल. पण तुम्ही तुम्ही तिथे काय करायला गेला होतात? तिची हुशारी सिद्ध करायला गेला होतात की स्वतःच्या अकलेची दिवाळखोरी जाहीर करायला गेला होता? अरे त्या पोरांना नाहीये अक्कल. गौरी विसर्जनानंतर सरळ घरी यायचं सोडून नसत्या उठेठेवी करत बसले. त्यांना जास्त मोकळीक दिली ना त्याचे दुष्परिणाम आहे ते. तुम्ही आता बघत काय उभे राहिलाय? निघा निघा, चला.
अप्पा हो, काय झालंय? तुमचा राग तुम्ही या लहान मुलांवर का काढताय?
हो खरंय, राग त्यांच्यावर नाही तुमच्यावर काढायला हवा होता. अरे त्या लेले गुरुजींच्या वाकड्यात शिरायची काय गरज होती तुम्हाला?
तुमच्यापर्यंत कशी आली खबर?
माझ्यापर्यंतच नाही हो, अख्ख्या पुण्यात पसरली आहे ही वार्ता. झेंडे पताका घेऊन लोक स्वागत करतायत तुमचं, आणि लवकरच शनिवार वाड्यावर मिरवणूकही काढणार आहेत तुमची, विजयी मिरवणूक.
नक्की काय झालंय आप्पा?
अरे लेले गुरुजींचा आणि आपल्या घराण्याचा पिढ्यानपिढ्यांचा संबंध आहे. त्यांची अशी बदनामी करण्यापूर्वी थोडा तरी विचार करायचा. आणि दामोदर पंत, तुम्ही, आमचा हा मुलगा आहेच आगाऊ, पण तुम्ही तरी विचार करायचा. तुम्ही त्यांची साथ दिलीत, त्यांच्या घरावर जमाव घेऊन गेलात तुम्ही.
आप्पा हो, फक्त आम्हीच नाही, अनेक लोक चिडलेत त्यांच्यावर. लेले गुरुजींनी खूप जणांना नाडलंय आणि त्यांच्यामुळे त्रासलेल्या लोकांनाच घेऊन गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे, त्यांना अद्दल घडवायला.
हम्म आणि त्यांनी काय केलं? त्यांच्या घरात घुसले, धुमाकूळ घातला, नासधूस केली. अरे लेले गुरुजी प्रचंड चिडलेत आणि आत्ताच कळलंय मला, त्यांनी शनिवार वाड्यावर पुण्यातल्या शास्त्री पंडितांची सभा बोलावली आहे.
एवढ्या तातडीनं?
हम्म आणि त्या सभेत लेले गुरुजींनी त्यांचं म्हणणं सिद्ध केलं ना तर बहिष्कार त्यांच्यावर नाही आपल्यावर घालतील सगळे पुण्यातले गुरुजी. आणि मग पूजेसाठीच नाही तर माझ्या श्राद्धासाठी कुणी येणार नाही आपल्याकडे.
शिवाय समाज बांधव आपल्यावर अघोषित बहिष्कार घालतील तो वेगळाच.
आप्पा, असं काहीही होणार नाहीये. तो लेले गुरुजी किती खोटारडा आहे हे पुराव्यानिशी सिद्ध केलंय आम्ही आणि सगळ्यांसमोर त्याचा खोटारडेपणा उघड केलाय.
अरे तू काय ज्योतिषी आहेस का भविष्य सांगायला? या या तुमच्या आगाऊपणाची किंमत सगळ्या घराला चुकवावी लागणार आहे.
आप्पासाहेब, आम्ही तिथे चेष्टा किंवा थट्टा करायला गेलो नव्हतो, त्यांच्या पापांची शिक्षाच द्यायला गेलो होतो.
दामोदर पंत, तुम्ही अविचाराने जे पाऊल उचललं त्याचे काय गंभीर परिणाम होणार आहेत हे दिसतायत मला. तुम्हाला नसेल हो, पण मला सगळ्या घराची चिंता आहे. आणि तरी तुम्हाला आमच्या चिरंजीवांसारखं स्वतःच म्हणणं खरं करायचं असेल तर माझा नाईलाज आहे.
ही अशी हुकुमशाही आहे आमच्या घरामध्ये, म्हणून थांबावंसं वाटतच नाही मला इथे.